लायन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीच्या वतीने उद्योजकांचा सन्मान, व्यापाऱ्यांसाठी सर्व कर प्रणाली प्रशिक्षण शिबिर संपन्न. Lions Club Gangakhed Gold City, Tax Association Parbhani व एक्सेल टॅली पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने कर अनुपालन व गंगाखेड येथील उद्योजकांचा पुरस्कार वितरण सोहळा दिनांक बारा जानेवारी रविवार रोजी सायंकाळी गंगाखेड येथे संपन्न झाला. या कार्यक्रमास जीएसटी कमिशनर धनंजय देशमुख यांची विशेष उपस्थिती होती. शहरातील लहान मोठे सर्व व्यापारी बांधवांसाठी Excel solution private limited Pune, Lions club Gangakhed gold city व टॅक्स प्रॅक्टिस असोसिएशन परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक बारा जानेवारी रविवार रोजी शहरातील राजेश्वर फंक्शन हॉल येथे सायंकाळी चार ते सात या दरम्यान व्यापाऱ्यांसाठी टॅली, जीएसटी, इन्कम टॅक्स याविषयीचे सेमिनार व गंगाखेड शहरातील उद्योजकांचा सत्कार करण्यात आला. या सेमिनारात सीए श्याम धूत, सीए अरुणकुमार ओझा, सीए कुशल गंगवाल, संपत पाठक, सुमित सिंह, संतोष सांगळे या मान्यवरांनी व्यापाऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या सेमिनारमध्ये लघु मध्यम उद्योग व्यवसायाची व्यवस्थापन प्रदर्शित करणारी कर प्रणाली अनुपालन याविषयी योग्य दिशा, योग्य दृष्टिकोन सर्व व्यापारी बांधवांना तसेच शासनाकडून लघु व मध्यम उद्योगांना देण्यात येणारे आर्थिक सहाय्य घेण्यासाठी, नवीन उद्योग व्यवसाय वाढीसाठी शासनाकडून मिळणारी सबसिडी या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात गंगाखेड तालुका व शहरातील व्यापारी बांधवांना सन्मानपत्र देऊन सन्मानित केले. या कार्यक्रमात शहरातील लहान मोठे व्यापाऱ्यांसह प्रतिष्ठित नागरिक व पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक विष्णू मुर लॉयन्स प्राध्यापक विष्णू मुरकुटे यांनी केले, तर आभार लॉयन्स संजय सुपेकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी लायन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीचे अध्यक्ष lion Jagdishji Totla, cabinet officer doctor Sanjay Supekar, Excel इन्फोचे संचालक संपत पाठक, निलेश बंग, कर सल्लागार असोसिएशनचे उपाध्यक्ष गोविंद भंडारी, कर सल्लागार पुरुषोत्तम भंडारी यांच्यासह लायन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली. प्रथमच गंगाखेड शहरातील करदात्या व्यापाऱ्यांचा व उद्योजकांचा सन्मान करण्यात आला. सन्मानित व्यापारी व उद्योजक यांच्या आर्थिक लेखाजोखा करणाऱ्या लेखा परीक्षक यांच्या समक्ष गौरव करण्यात आला व I T return, G S T कर प्रणाली इत्यादी करांवर मोलाचं मार्गदर्शन व सत्कार जीएसटी आयुक्त धनंजय देशमुख, ॲडव्होकेट सुभाष इंगळे, प्रदीप काबरा, ॲडव्होकेट भारत कराळे, राजकुमार भामरे, संदीप भंडे, सत्यम गुंडलवार, विजय मुंदडा यांनी केले. सत्कारमूर्ती व्यापारी व उद्योजक राधेश्याम भंडारी, किसन गोयल, पवन दायमा, बाबासाहेब धुळे, रोहित गंगवाल, शैलेश अग्रवाल, दीपक फड, ऋषिकेश चौधरी, अजय बंग, राहुल आया, अंबादास राठोड, राहुल चव्हाण, मनीष मांधणा, रामेश्वर टवाणी, मोहित तापडिया, हरिप्रसाद सोनी, अंगद बंगा, डॉक्टर संजय सुपेकर यांचा सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.